तर तमेन तर तरी तरी वाळो नंगाळा दिकारोवी आणि ई नंगाळा मग कुकाई रांधीचू तम पूर्ण व्हिडिओ देखो. vandana cooking ब्लॉगे माई તમારે મને કંતી ખૂબ ખૂબ स्वागत छ. आणि ई व्हिडिओ काही आपण जास्त मोठो सदा छेचा नानक्यासोच व्हिडिओ छ, तो पूर्ण व्हिडिओ देखो. तो आता मग बोटीन धोन मिलती नी आब आपण आता मसालेर तयारी करेर छ. मग आता एक नसणे डळी लेली आणि ओन सदा छोली दी आणि एक कांदा मग गॅसेपर भुंजीचू का तो आपण नंगाळेर कलर काळो करेर छ आणि नंगाळेर कलर काळो આપણે काळे कांदा कंती जावचं. जसो काही आपण चुलेपर रांधाचा ओर सरकोच आपण नंगाळ रांधेरचं. आता मग कांदा भुंजली दी, दी तीन टकडा अद्रकेर लेली दी, दी तीन चरके मरच्या लेली दी. हमेन नंगाळ जरा चरको लागच, जर तुम्ही चरको नंगाळ न खायर वे तो तम मरच्या नाही नाके तरी नंगाळेन चव खूप आचावचं. આપણે कुकरेमाई रांधेर मग आता गॅसेपर कुकर मेल दिनी आणि आपण लागवत राय माई तेल नाक देरो. तेल तपसतोर आपण आता शे बोटीमाई मसालो नाक देरचं. आणि जर तमेन मसालो कुंडेमाई वाटेर वे तो तम कुंडेमाई वाट सकोचो. कुंडेमाई मसाले नंगाळेर चव आजी अलगच रच. आता आपण शे मसालो नाकेरचा. आता मी एक चमचा काळो मसालो नाकीचू जे की आपण घरगुतीचं, आधो चमचा हळद नाकीचू, दी चमचा आता मग लाल खोडी चरक नाकीचू आणि कलर आयसारू मग आता आधो चमचा कलरेर खोडी नाकीचू. ओरे नंतर काही चवेनुसार नूळ नाकेरो आणि मग कनाई बोटीमाई भाजीपालेमाई गरम मसालो कनाईच नाकूनी, जे आपण घरगुती काळो मसालोचं वोज मसाले ते आपण नंगाणेर भाजीर खूप आज चव आवचं. आ ओरे नंतर मग आता एक चमचा काजूरो कूट नाकीचू, दी चमचा आता मग भुगडार कूट नाकीचू आणि एक दोड चमचा मग आता टोपरेरो कूट नाकीचू. ये रेती शे मसाले रेती આપણે नंगाळेनं भयंकर चव आवचं. मार्कन सदा कुंडो छ पण मग कुंडेमाई वाटेर कटाळो करली दी जे रीती मग मिक्सरेमाई वाटरीचू पण कुंडेमाई मसाले ती नंगाळेर चव खूप आचावचं. आता मग मिक्सरेमाई मसालो वाटीचू दशेक वटारो तो कोणी केन दशेको चमचा भरो पाणी नाकन ओन सदा मग बारीक पेस्ट करली दिचू. अब आपण आता तेल तपगोचं आपण ई जे मसालो वाटीचा ये तेलेमाई आपण दी ते तीन मिनिट आपण जताणू आपण मसाले माहिती तेल छुटे नी ओताणू आपण तेलेमाई मसालो भुंजलेर छ. आणि आपण मसालो जत्रा आपण जास्त वेळा भुंज्या ओतरा આપણે नंगाळेमाई चव खूप आचावचं. कसो आपण लसण अद्रक ही काचच रच, कांदा तो आपण भुंजो भांजो रच पण लसण अद्रक काच रच तो वर आपण नंतर वास सुटच. ओरे ती आपण तेल सोडस तोर आपण मसालो भुंजेरचं. आणि तम देख सको तो આપણે मसाले माहिती तेल सदा सुटगोचं आणि कलर सदा मस्त आवगोचं. अब आपण माई आपण जे बोटी माई मसालो नाकी ते ऊ पूर्ण नाकन ताणे आपण आता दी ते तीन मिनिटे लगू आपण तेलेमाई ये मसालेनं ये बोटीनं फेरफार करलेरचं. आणि मग बगर पाणी दी ते तीन मिनिट बोटीनं शिजाळी दिचू. ओरे नंतर सनी मग आधो गिलास पाणी नाकन ताणी परत मग आता दी मिनिट शिजाळी दिचू. ओरे नंतर आपण जत्रा लागो ओतरा पाणी नाक देरो.
पण जनाई काही नंगाळ रांदाचा आपण लगेच काही आपण नंगाळेन तरी आईनी तो वर येते आपण नंगाळ जना आपण हेट मेलाचा आणि थंडो वच जेरे नंतरच तरी सोडच. आणि येमाई दशे को काजूरो कूटचं आणि भुगडार कुटे ती नंगाळेनं नंतरच तेल सोडच. आता आपण अब नंगाळेन एकदम मिठोपणो लाय सारूच नी मग आता जारे आटो नाकरीचू आणि मग प्रत्येक वेळा नंगाळ रांधूचू नी मग जारे आटो नाकूचू. जारे आटे ती नंगाळेर एक अलगच चव आवच. तो आता मग एक चमचा बारक्या आटो लिधी जारेरो आणि ओन कोप भरो पाणी नाकन ताणे घोळन ताणे આપણે नाब नंगाळेम नाक देरचं. आणि ओर नंतर आपण नंगाळेमाय आपण पाणी वगैरे से नाक दिनी आपण नाब शिटी लगा देरचं. आता तीन ते चार शिटी लगा आणि चार शिटीर बाद आपण नंगाळेनं तरी कतरी मस्त आवगीचं. जना मग नंगाळ तमेन रांद्री जना दिकारी ना नंगाळ तमेन धोळो दिकारो तो पण थंडो वेर बाद आपण नंगाळेनं तरी मस्त सुटगीचं. ही व्हिडिओ जर आवडतो तो लाईक, शेअर, सबस्क्राईब कोणी किदे तो सबस्क्राईब कर लो.